दूध उत्पादक शेतकरी असेल, माझा दिव्यांग भाऊ असेल, अनाथ असेल, ही जी लढाई कित्येक वर्षापासून आपण लढतोय. आणि मी एकदा आत्ता शरद जोशी साहेबांचं भाषण ऐकत होतो, त्यांनी संपाची पुकार त्यावेळेस घेतली, पण ते 30% 20%च त्यांना यश आलं. आणि एवढ्या मोठ्या संघटनेचं आंदोलन त्यावेळेस संपाचं पूर्ण होऊ शकलं नाही. पण त्यानंतर काही काळानंतर या मातीतून जो आवाज आला, तो आवाज या देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नेण्याचं काम तुमच्या भूमीने केलं. म्हणून त्याला प्रचंड ताकदीचं आंदोलन आपण उभं केलं आणि त्यात अर्थकारण होतं. तर आमच्याशिवाय तुमचं जगणं कठीण आहे हे बिनधास्तपणे सांगण्याचं आंदोलन होतं. आमच्या जगण्यातच तुमच्या जगणं खरं तर उरून पुरतं, आम्ही जगलो नाही तर तुम्ही मरता, असंही त्या आंदोलनाचा संदेश होता. आणि मग तो संदेश पुन्हा उठून उभा राहिला पाहिजे. मी रायगडचं 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं, नंतर टेंभा आंदोलन केलं, नंतर रक्तदान आंदोलन केलं आणि मग 7 दिवस अन्नत्याग आंदोलन झालं आणि 8 दिवस पैदल करून आंदोलन केलं. आता चक्का जाम झाला. सातत्यानं गेल्या 5-6 महिन्यापासून त्याला धार देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो आहे, कारण देशामध्ये सध्या धर्म आणि जातीचे झेंडे फार मोठे व्हायला लागले. प्रत्येक गावात पक्षाचा गुलाम असतो, पण बापाचं पोरगं मात्र आता हरपलेलं दिसतं. शेतकऱ्याच्या बापाचं पोरगं जिवंत आहे का नाही ते तपासाचे दिवस आहे. प्रत्येक गावात आपापला झेंडा घेऊन ठामपणे उभा असणारा कार्यकर्ता बापाच्या छातीवर पाय ठेवतो की काय आणि पुन्हा त्याच्या पक्षाचा झेंडा मोठा करतो की काय, अशी अवस्था भारतामध्ये देशामध्ये दिसते. हे असायला पाहिजे. तर मग सांगितलं का टोकाचं राजकारण करतं तर टोकाचं आंदोलनही करता आलं आणि सगळ्या जाती पक्षातल्या धर्मातल्या घेऊन आम्हाला लढता आलं पाहिजे. मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे, मी शेतमजूर मजूर म्हणून मला जगता येतं काय हे तपासलं पाहिजे. रोज आत्महत्याच्या गोष्टी कानावर येतात. साहेबराव कोरपे पाटलाच्या गावात गेलो, एकाच दिवशी 6 आत्महत्या झाल्या. 1986चं ही आत्महत्या पहिली नोंद तिथं झाली. काल परभणीला गेलो, सचिन जाधव आणि त्याच्यानंतर त्याच्या पत्नीने आत्महत्या 7 महिन्याचं पोरग पोटात असताना केली. वेदना प्रचंड आहे, लूटही प्रचंड आहे, पण संताप मात्र शून्य आहे. संतापाची लाटच नाही. व्यवस्था इतकी वाईट आहे का गावात आत्महत्या झाल्यानंतर त्या गावात साधा बॅनर पण लागत नाही, कोणी आवाजही उठवत नाही. पण जाती जातीत जर थोडं रक्त जरी निघालं तरी रक्तपात व्हायला वेळ लागत.
राजकारणी लोकांना आमच्या डोक्यात टाकलेलं भूत ते उतरलं पाहिजे. आमच्या डोक्यातलं भूत उतरलं ना तर आम्ही सांगतोय, आमच्या डोक्यातलं शेतकरी भूत जर अंगात आणलं तर सरकार एका दिवशी आम्ही पाहतोय थै थै नाचायला लावतोय. तुम्ही कोणत्या पार्टीत राहा, कोणत्या पक्षात राहा, कुठल्याही जातीचे राहा, ओबीसी राहा, मराठा राहा, बौद्ध राहा, दलित राहा, कोणी पण राहा, पण मला शेतकरी म्हणून जगण्याचं खऱ्या अर्थानं नवीन तंत्र जर स्वीकारलं नाही तर मागचा 100 वर्षाचा काळ आणि येणारा 100 वर्षाचा काळ या मधातल्या अतिशय महत्वाच्या स्तरावर आपण पाहतोय, आपण उभं राहणं गरजेचं आहे. समोरचे मागचे 100 दिवस तर बेकार गेले, येणारे 100 दिवस आमच्या नातवाचे, आमच्या पोराचे चांगले गेले पाहिजे. त्यांच्या हक्काची लढाई अधिक ताकदीनं मांडल्या गेली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. म्हणून आता पेटून उठण्याची गरज आहे. राजकारणाचं काय जसं एखादी जिल्हा परिषदची तिकीट भेटणार नाही, आमदारकीची तिकीट भेटणार नाही, त्याच्यामुळे काही कोणाचं अडणार नाही. पण शेतकरी उभा राहिला नाही तर अख्खे गावच्या गाव बर्बाद झाल्याशिवाय राहणार. आता गाव मोठं का माझी आमदारकी मोठं हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. माझं नाव मोठं करण्यापेक्षा माझं आंदोलन कसं मोठं करता येईल यावर चिंतन मंथन करणं फार गरजेचं आहे. कोण किती बाप घेतला, कोण किती रक्त वाहिलं याच्यापेक्षा माझ्यामुळे कोणाला काय फायदा झाला ते महत्वाचं. लढाई पैशाची आहे, लढाई पैशाची आहे, पैशाच्या लुटीची आहे. ही पैशाचा गेम आहे. हा जातीभेद नाही, अर्थभेद आहे. कोणाच्या खिशातले पैसे किती काढल्या जातं आणि ते कोणाच्या खिशात घातलं जातं हा मोठा व्यवस्थित व्यवसाय झालेला आहे. रमीवाल्यानं 1 लाख कोटी कमावले महाराष्ट्रात, 1 लाख कोटी, कारण 9,000 कोटीचा टॅक्सच भरला त्यांनी गव्हर्नमेंट राज्याला 9,000 कोटी भेटले आणि रमीवाल्याच्या खिशात 1 लाख. आता अदानी अंबानीचे गेले, व्यापाऱ्याचे गेले, तुमच्या आमच्या मुलाच्या खिशातले पैसे घरदारं विकून वेळ प्रसंगी आत्महत्या करून दिली. आणि कोणाच्या आत्महत्यातून, कोणाच्या मरणातून आमच्या गव्हर्नमेंटला टॅक्स जमा होतो, त्याचा आनंद होत असेल आणि ते सुद्धा सडकी बांधून त्याच्यातून टेंडरमधून जर आम्ही अर्ध कमिशन खाऊन खर्च करत असेल तर याचं नाव सरकार थोडं आहे. तुम्ही सांगा, ह्या रमीच्या गेममध्ये लुटला आम्हाला आणि पैसा जमा एका ठिकाणी. आज रमीचा गेम जर ऑफलाईन खेळला गावात तर गुन्हा दाखल होतो आणि मोबाईलवर खेळलं तर गुन्हा दाखल होतो.
कसले कायदे? मोठा कधी कधी तर अचंबा वाटतो. हे ठाणेदार साहेब लगेच इथे गंजी पत्ता खेळले तर गुन्हे दाखल करतात. पण मोबाईलवर खेळले तर खेळू द्या, हे आता परवानगी आहे.
तुम्ही
म्हणजे किती व्यवस्थित लूट आहे लक्षात घ्या.
सचिन तेंडुलकर.
हा, सचिन तेंडुलकर त्याची जाहिरात करतो आणि आमचे तरुण पोरं आम्ही पाहिजे तिच्या खेळताना. आता मग या सगळ्याच्या मध्ये भाव द्यायचा नाही, कर्जमाफी करायची नाही आणि लूट मात्र कायम ठेवायची. म्हणजे रमीवाल्यानं जर 1 लाख कोटी कमावले असं तर पेट्रोल डिझेलवाल्यानं 7 कंपनीनं 7 लाख करोड कमावले. कारण जगात डिझेल आणि पेट्रोलचे भाव 40% कमी झाले आणि देशात ते 20% वाढले. एका लिटर मागे 15 रुपये वाढवले. तुमच्या आमच्या मोटरसायकल मधले सगळ्यांचे पैसे त्या 7 लाख कंपनी गेले. एका एका कंपनीनं 1-1 लाख करोड कमवले. 20 लाख कोटीचा कर केंद्र सरकारमध्ये जमा झाला, तो तुमच्या खिशात लागला. पैसे गेले कुठं? खरं तर आम्ही भांडलो पाहिजे, आमचा वाद असला पाहिजे पैशाच्या हिशोबासाठी. घराघरात भावाभावात जेव्हा भांडण वाद होतं तेव्हा ते मोठा सावित्रा असा वाद होत नाही. माझ्या नावानं किती करतं ते सांग. मला 2 एकर देतोय, तू 2 एकर घे, तूही 2 एकर घे, त्याच्यासाठी रक्तपात करतोय. भावाभावाचा वाद हा अर्थवादाचा असतं आणि जातीतला वाद मात्र अस्मितेचा असतो. आणि इथंच गेम होतो, इथंच गेम होतो. पण आपल्याकडून अपेक्षा ते आहे का सगळ्या माध्यमातून बच्चू कडू काही नेता बनायला आला नाही. मला वाटते या सगळ्या कृषी द्याचं कारण असं आहे का मी सगळे आंदोलन तपासून पाहिले आणि सगळ्या आंदोलनाच्या खरं तर हत्याचं बळ जर कोणत्या आंदोलन असेल तर ते संपात आहे, त्याच्याशिवाय दुसऱ्यात नाही. 10 मध्ये तर छत्रपती हरले बरेच गाव, बाबासाहेब हरले, महात्मा ज्योतिबा फुले हरले. एखादा शब्द, एखादी चुकीची जेव्हा आपण एखादी गोष्ट जर झाली तर तिथं आपण थांबून जातो. मी मागं उपोषणाला बसलो, धोधो मी उठल्याबरोबर धोधो पाऊस आला, अख्खा पेंडाल पडला आणि मी उपोषण सोडू नका असं म्हणत होतो. काही लोक, काही लोक म्हणत होते 15 तारखेचा चक्का जाम. म्हटलं आपली बोलणीचा निघून जाईल, आपलं सरकार आपल्यासोबत आपलं जर बोलत राहिलं नाही तर आपल्या आंदोलनाला फायदा होणार नाही, म्हणून मी तो निर्णय घेतला. कदाचित तो चुकीचा असेल किंवा चांगला असू शकतो. ही तपासणी जोगते, आपण काही तज्ञ नाही आहे. पण लहान माणूस चुकला तर 10 डाव बोंबलला जातो. हे सगळे मोठे किती डाव चुकले? पवार साहेब चुकले नाही, अजितदादा चुकले नाही, उद्धव साहेब चुकले नाही, राजसाहेब चुकले नाही, मोदी साहेब चुकले ना, हे सगळं चुका सहन होते, पण तुमच्या आमचा शेतकऱ्यातला लढणारा आमचे शरद जोशी एक डाव चुकले आणि ते उभे राहिले, लोकांनी त्यांना पाळलं. लढण्यानं चुकाचं नसतंय, आंदोलन करण्यानं चूक करायची नसते, चूक मात्र नेत्यानं करायची असते. त्याचा झेंडा घेऊन पाठीमागं उभं राहायला असलं पाहिजे. आणि आमच्या चुका नसताना चुका दाखवण्याचं काम केलं जातं आणि आमचेच लोक त्या चुका दहा डाव दाखवून त्याला बदनाम करण्याचं काम करतंय. अहो, संप फक्त आम्ही पाहतोय कर्मचाऱ्याचा एक दिवस जर म्हटला तर एका दिवशी सगळ्या संघटना एकत्र होऊन वन डे मध्ये बगर पॉम्पलेट ना लाऊडस्पीकर ना जाहिरात ना मीडियावाले ना कुछ नाही, त्यांनी सांगायचं पत्रक निघालं, एक SMS गेला, धड धड 4-5 कोटी कर्मचाऱ्याकडे चाललं जातं आणि एकाच दिवशी संप होतो. संपामध्ये कधी कोणी वाईट बोललं का सांगत नाही. कर्मचारी अधिकाऱ्याच्या संपामध्ये मात्र सगळेजण नाही ते काय असू दे, संप केला ना, लक्षात घ्या, आंदोलन म्हणजे फक्त काही मागणी पूर्ण करण्यासाठी नसतं. आंदोलन माणसाला जिवंत करतं, आंदोलन लढणं शिकवतं, आंदोलन आम्ही पाहतो धाडस देतं, हिंमत देतं. माझा कोणीतरी लढणारा आहे असं ते आंदोलनकारी सांगत असतं. आंदोलनाच्या चौफेर बाजू आम्ही जर तपासल्या तर आंदोलन मागणी तरी फसलं असेल, परंतु ते आम्ही पाहतोय उभं राहण्यात ते तेवढंच मोठं करून जातं, हे सुद्धा विसरता कामा नये. हे विसरता कामा नये. आणि म्हणून या आंदोलनाचा आता येणारा काळ, आणि मला अधिक 8 वाजता बडे मुद्द्यावर जायचंय, येणाऱ्या काळात तुम्ही आपण पुन्हा एकदा मीटिंग आणि तुम्ही या आंदोलनाचं पुन्हा या गावानं या परिसरानं ते नेतृत्व केलं पाहिजे. हे धनाजी संताजी आहे. हा महाराष्ट्र संभाजी राजे जेव्हा धरती तीर्थ पडले ते सांगायचं विसरलो. वतनदारी पद्धत महाराज आमच्या शिवाजी महाराजांना बंद केली. शिवाजी महाराजांना म्हटलंय का सगळे आमचे नात्या गोत्यातले लोक, त्याच्याकडे 20 गाव आहे, त्याच्याकडे 10 गाव आहे, याच्याकडे 50 गाव आहे, त्या वतनातून त्यांचे पोट भरत होते, मस्तावले होते आणि लोकांची लूट केल्या जात होती. आपले होते, स्वतःचे होते, नात्यातले होते, गोत्यातले होते, तरी सुद्धा आम्ही सांगतोय मुसलमानापेक्षा ते आमचे वैरी आहे असं म्हणून वतनदारी बंद करणारा तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा आम्ही पाहतोय संभाजी राजा फक्त शिर्केला वतनदारी दिलेली म्हणून फसले, कारण वतनदारी ही शेतकऱ्याची सर्रास लूट आहे असं सांगून आला पै आला. आम्ही पाहतोय सक्का सासरा विरोधात गेला आणि संभाजी राजे फसून गेले, बलिदान द्यावं लागलं, वतनदारी सोडून.
चुकीच्या मार्गाने येणारा पैसा आमच्या राज्याला नको, ते राज्य आमचं नको. आज काय रमीतले पैसे घ्यायला तयार आहे, लाख मेले तरी चालते, असं रामराज्य हे शिवराज्य असू शकतं? आणि मग त्या वतनदारीला लात मारून आम्ही पाहतोय स्वराज्य निर्माण करण्याचं जे स्वप्न छत्रपतीनं पाहिलं, त्याच ताकदीवर बाबासाहेब लढले, महात्मा ज्योतिबा फुले असं, अहिल्यादेवी होळकर असं. मित्र, हे सगळे महापुरुष जातीपाती धर्मात आम्ही वाटून टाकलेले आहेत. कधी कधी या महापुरुषांकडून प्रेरणा भेटायला पाहिजे तर विभागणी करून टाकलेला आहे, आम्ही तोड ताड करून टाकलेला आहे. आणि म्हणून त्यांचा सहारा घेत आम्ही एका मुठीनं लढता आलं पाहिजे. कारण महाराष्ट्र एका एका जातीपातीत खूप लढून सुरू केला, व्यवस्थित प्लॅनिंग. आपण कधी एकत्रित झालो नाही पाहिजे, याच्यासाठी खूप यंत्रणा काम करते प्रचंड, तुम्हाला माहितीही पडत नाही. ह्या प्रत्येक पक्षाचे IT cell आहे, कधी नमाजाच्या नावानं विभागलं जातं, कधी प्रार्थनेच्या नावानं विभागलं जातं. आणि व्यवस्थित गावागावात ताट करून आम्हाला व्यवस्थित विभागणी करण्याचं काम. कारण शेतकरी एकत्र झाला तर प्रॉब्लेम आहे, कारण ही लढाई पैशाची आहे. शेतकरी एकत्र झाला का लढाई पैशाची होतं, बजेटमध्ये त्याची तरतूद करावं लागतं, त्याला माफ करावं लागतं, भाव द्यावं लागतं. या लढाईमुळे आम्ही पाहतोय का ते तुम्हाला एकत्रच होऊ देत नाही. व्यवस्थित प्लॅनिंग केलं जातं आणि ते प्लॅनिंग तोडायचं आहे. प्रत्येकानं आपापल्या जाती धर्माचा अभिमान ठेवावा, प्रत्येकानं आपापली पार्टीचा झेंडा मोठा करावा, पण जेव्हा शेतकऱ्याची लढाई असेल सगळे झेंडे बाजूला ठेवून शेतकऱ्याचा मजुराचा झेंडा मात्र ठामपणे आम्ही पाहिजे. आणि मग लढाई फक्त कर्जमाफीची नाही आहे, हमी भावाची आहे. भाजपाच्या पॉम्फ्लेटमध्ये असं लिहिलं आहे का हमी भावाच्या 20% आम्ही बोनस देऊ. आता हमी भावाच्या 20% बोनस देण्याचं अजूनही सूत्र काही हालचाल नाही आहे. 3-4 महिन्यांना पीक हाता येईल, हमी भावही आम्हाला भेटन का नाही भेटन अजून सांगता येत नाही. ज्वारी 33 रुपयाची हमी भाव आहे, 1500 रुपये विकावं लागतं. सोयाबीन 3500 विकावं लागतं. ऊसाचे दुधाचे तेच हाल आहे. साधा भेसळयुक्त कायदा आम्ही करतोय दुधाच्या बाबतीत करावा, जो इतर राज्याने केला तो महाराष्ट्राने केला पाहिजे, यासाठी भांडत आहोत. ते करतो करतो म्हणतोय पण कायदा आणत नाही, आणि कायदा आणला तर कारवाई होत नाही, कारण आमचा दबाव संपलेला आहे. शेतकरी म्हणून आमचं अस्तित्व संपायला लागलेलं आहे आणि हे संपूर्ण देण्यासाठी आम्हाला एकत्र व्हायचं आहे. आणि मग दुसरा एक तिसरा पर्याय दिला, कर्जमाफी लुटीतून आलेली गोष्ट आहे, पण आमच्या हमीभावासाठी खऱ्या अर्थानं आम्ही लढलो पाहिजे. येणारा काळ हमीभावाच्या लढण्याचा असला पाहिजे. आणि तिसरा आम्ही सांगतोय की पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये कव्हर केले पाहिजे. आम्ही जर जेवपर्यंत पेरणी मजुरीचा खर्च सगळ्यात मोठा, आता काय चॅलेंज आहे शेतकऱ्याला, तर सगळ्यात मोठा आहे मजुरीचा.
औषधीला 40% जातं, 60% मात्र मजुरीवर खर्च होतं. तो मजुरी निघण्याची अवस्था अजूनही आमच्या हातात नाही आहे. शेतकरी सरकार त्याच्यासाठी काही करत नाही. दुधाला तुम्ही मध MREGS जोडता आलं पाहिजे. रासायनिक खताला सबसिडी दिल्या जातं. 448चं रासायनिकाचं युरियाचं पोतं त्याला सबसिडी 1700 रुपये दिले जाते आणि 2 लाख कोटीची तरतूद होते. तर तुमच्या शेतात तुम्ही ते खत टाकता, पण सबसिडी कंपनीच्या घरात जाते. 100 रुपये पोते काढले तर ते 1000 रुपये काढले दाखवले जाते. व्यवस्थित करप्शन चालू असते. मग आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही गाय हे गोमाता आहे, ती जगली पाहिजे, ती जिवंत असली पाहिजे. हिंदू धर्म त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्याचं अस्तित्व टिकलं पाहिजे असं जर म्हणत असाल तर आमचं म्हणणं तसंच आहे. पण त्या गोमातेला जगवासाठी तर काही पैसे लागते का नाही लागत? मग तो भार सरकार घेणार का नाही घेणार? तुम्ही जर युरियाला सबसिडी देत असेल, शेणखताला सबसिडी द्या. कारखान्यातून माल निघाला तर सबसिडी आणि तुमच्या घरातून माल आला तर सबसिडी नो, त्याचा काही संबंध नाही. कारखान्यातून माल आला पाहिजे. जसं रमी आहे ना, रमी एका जणाची आहे म्हणून चालू आहे. रमी तुमची आमची गावात चालू राहत जाय, ते चालू बंद केली, त्याच्यावर कोणी दाखवलं तर केंद्रीयकरण आहे. एक तरफ पैसे घेते किसने को अच्छा होता. आता आपण MREGS ला जर दूध व्यवसाय जोडला, 10 गाईला एक मजूर जरी दिला तरी आमचे पैसे पैसे वाचतात. ह्या नवीन मागणीसाठी सुद्धा आपल्याला चिंतन मंथन करावं लागेल. कर्जमाफीचे आंदोलन सुरू असताना हळूहळू हमीभावाची आंदोलन आपल्याला सुरू करावं लागेल आणि यासाठी मला वाटते तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. पुणतांब्याच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी तुम्ही याचं नेतृत्व करा. बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून तुमच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्या नेत्याला आपण एकत्र बघावं. तुम्ही तो पुढाकार घ्या. मी प्रयत्न करतो, पण आपण पुन्हा ते बांधणी करा आणि ते आंदोलन.